संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सीचा भव्य शुभारंभ भाऊसाहेब जगन्नाथ सोनवणे यांच्या वतीने शॉप क्रमांक एक आडगाव मिनी मार्केट जत्रा चौफुली आडगाव नाशिक कुबेर स्वीटजवळ संत रोहिदास फूटवेअर अँड एजन्सी या भव्य दालनाचा शुभारंभ करण्यात आला सय्यद पिंपरी येथून एकोणावीसशे ब्याण्णवमध्ये सुरू झालेला हा छोटासा व्यवसाय नाशिककरांना फूटवेअरमध्ये सेवा देण्यासाठी सज्ज झाला आहे याच विश्वासावर अठरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुसऱ्या शाखेचा भव्य शुभारंभ करण्यात आला यावेळी सर्वप्रथम सोनवणे कुटुंबियांच्या वतीने सत्यनारायणाची पूजा करून संध्याकाळी सहा वाजता उपस्थित मान्यवरांच्या हस्ते फित कापून संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सीचा भव्य शुभारंभ करण्यात आला सुरू केलेल्या या नवीन दालनात लहान मुलांपासून तर अबालवृद्धांपर्यंत सर्व प्रकारचे शूज चप्पल सँडल तसेच लग्न समारंभासाठी लागणारा मोजडी उत्कृष्ट बांधीव कोल्हापुरी चप्पल या ठिकाणी नाशिककरांना मिळणार असून ते पण योग्य दरात एकदा तरी येऊन खात्री करा असे आव्हान संचालक भाऊसाहेब जगन्नाथ सोनवणे यांनी केले आहे आम्ही सईद पिंपरी येथे व्यवसाय हो करत होतो सईद पिंपरी येथे एक शाखा ओपन केली करता करता आम्ही आता नाशिक येथे दुसरी शाखा ओपन केली नाशिककरांनी अवश्य भेट द्यावी आमच्याकडे सर्व ब्रँडेड कंपनीचे आहे त्यानंतर आम्ही घरी स्वतः कोल्हापुरी बनवून आम्ही तुम्हाला पतन करू आणि चांगल्या प्रकारे तुम्हाला सेवा देऊ अशी विनंती करतो या उद्घाटनाच्या शुभारंभ प्रसंगी सय्यद पिंपरी गावचे सरपंच भाऊसाहेब बाळकृष्ण ढिकले यांच्यासह उपसरपंच सुखदेव पवार तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य यशवंतराव भगवंतराव ढिकले माजी चेअरमन दत्ताराम ढिकले राजेंद्र राठी राजेंद्र गमाजी वाघ चौरे राजेंद्र डाकुरे नंदू बोरसे लहू पांडुरंग ढिकले ज्ञानेश्वर ढिकले गोरक्षनाथ कांबळे यांच्यासह संत रोहिदास फुटवेअर अँड एजन्सी या दालनाला शुभेच्छा देण्यासाठी सोनवणे मित्रपरिवारातील शुभचिंतक मित्रपरिवार मोठ्या संख्येने उपस्थित होते आज आमच्या गावचे व्यावसायिक भाऊसाहेब सोनवणे यांच्या चरण सेवा या दुकानाच्या ओपनिंगच्या निमित्ताने आमच्या गावचे प्रथम नागरिक भाऊसाहेब नाना माझी उपसरपंच सुखदेव पवार सोसायटीचे माजी चेअरमन दत्तू ढि ढिकले आम्ही सर्वजण या परिवाराला त्यांच्या दुसऱ्या शाखेच्या निम निमित्ताने या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे नक्कीच हे कुटुंब एक पिंपरीचं त्यांच्या वडिलांपासून हा व्यवसाय करत असल्यामुळे गावाची एक चांगली सेवा त्यांनी केलेली आहे आज या ठिकाणी त्या व्यवसायातून त्यांनी दुसऱ्या शाखेचं ओपनिंग आज या कोनार्क कौनर, कोणार्क नगर किंवा जात्रा हॉटेल आहे परिसर आहे त्या ठिकाणी त्यांनी हा नवीन दुसरं शॉपिंग चालू केलं त्याबद्दल मी आमच्या सर्व गावकऱ्यांच्या वतीनं त्यांना शुभेच्छा देतो धन्यवाद आणि माझे दोन शब्द संपवतो आज संत रोहिदास फुटवेअरच्या दुसऱ्या शाखेच्या ओपनिंगच्या दिवशी आज आम्ही इथं आलो आज आमच्या गावातील भाऊसाहेबचे वडील हे बऱ्याच दिवसापासून मोठा शिवण्याचे काम करीत होते त्यांचाच पायावर पाऊल ठेवून भाऊसाहेबनं गावात एक शाखा ओपन केली आणि त्याचीच एक दुसरी शाखा कोणार्कमध्ये कोणार्कनगरमध्ये ओपनिंग केली त्याबद्दल या धंद्यात त्यांना अजून हे त्यांची तिसरी शाखा ओपन हो हेच सर्व सिद्ध पिपरी ग्रामस्थांच्या वतीनं शुभेच्छा देतो थांबतो आम्ही सय्यद पिंपरीला दुकान टाकली होती आता या साथी टेक्याला आहे पिंपरीला आता आम्ही शहरात आलो आहे शहरात या साख्याला पोराने गटे करीत होते मी पोरं करायचे मी काय नाशिक शहरामध्ये नवीन संत रोहिदास फुटवेअर ही शाखा चालू झाली आहे आणि भाऊसाहेब सोनवणे यांची हे शॉप आहेत आणि यांची पहिली शाखा सय्यद पिंपरी येथे आहे तर सर्व नाशिककरांना आम्ही आवाहन करतो की आमच्या नवीन शॉपला तुम्ही अवश्य भेट द्या आणि डिस्काउंट तुम्हाला नक्कीच दिला जा